AJIT PAWAR यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केला.
स्वर्गीय आर आर आबांच्या बरोबर गेले आम्ही पंचवीस तीस वर्ष काम करतोय. आबांच्या निधनानंतर आपल्या तालुक्याचे आमदार सुमन वहिनी असताना पडद्यामागचे आमदार म्हणून आमचे आर आर आबांचे धाकटे बंधू सुरेश पाटील यांच्या त्रासाला कंटाळून माझ्यासह बरेच जुने लोक आम्ही जो गेली पाच दहा वर्षाचा विचार करतोय की बाबा आपल्यावर हे अन्याय होतोय, या तालुक्यातल्या विकास कामावरच्यावर अन्याय होतोय. पण सुरेश पाटलांच्यावर आम्ही बऱ्याच वेळा चर्चा पण केल्या, पण त्यांनी कधी आम्हाला प्रतिसाद दिलेला नाही आणि विकास कामाच्या बाबतीत आमच्या तालुक्यावर खूप अन्याय झाला. ज्यावेळेला आम्ही इलेक्शन लोकसभेची लागली त्यावेळेला आम्ही विशाल पाटलांचं काम केलं. आज कबूल करायला काही हरकत नाही, जे खरं आहे ते खरं आहे. पण त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्यानंतर आम्ही लोकांच्या मध्ये चर्चा करत असताना लोकांनी सांगितलं की आपल्या भागामध्ये विकास कुठलाही झालेला नाही आणि आपल्याला आर आर आबांच्या घराकडून सुरेश भाऊंच्याकडून आपल्याला खूप त्रास होतोय. काही संस्था आम्ही काढल्या, त्या संस्थांच्यावर त्यांनी संस्था आपल्या ताब्यात घेऊन जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बाजूला काढलं. विशेषतः आमची वायनरी उभा आम्ही केली. वायनरीतनं माझ्यावर सतत मदत न करता काहीतरी बाहेरून आरोप केल्यामुळं मी कंटाळून त्याला राजीनामा दिला. त्यानंतर मी आज ऐकतोय, मला माझा त्याशी संबंध नाही, पण त्या वायनरीमध्ये भयंकर मोठा भ्रष्टाचार झाला आहे. कुठली तर बाहेरचे तालुक्यातले लोक आणून सभासद केली, बऱ्याच भानगडी झाल्या, त्यावर मला काय माहिती नसल्यामुळे मी त्या बोलणार नाही, पण असं मला ऐकवत आहे की त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आणि पाण्याचा प्रश्न आमचा कणी कुणीही सोडवला नाही. आम्ही सुरेश भाऊंच्याकडे, वहिनींच्याकडे बऱ्याच वेळा मागणी केली. आम्हाला दोन हजार बावीस तेवीसला तसं संजय काकांनी पाणी दिलं, त्यानंतर आमच्या बागा जागल्या. अजितदादांच्या बरोबर आमच्या ज्या दोन तीन मिटिंग झाल्या त्याबद्दल आम्ही आमच्या पूर्व भागाच्या अनुशेषाबद्दल, विकासाच्या अनुशेषाबद्दल बोललो. त्यांनी आम्हाला वचन दिलंय की तुमच्या भागातले रस्ते, तुमच्यातले अतिक्रमण असतील, रस्त्यांचे वाइंडिंग्स असतील किंवा बायपास, जसा तासगावला नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून जो बायपास झाला तशा पद्धतीचा सावळजला सुद्धा बायपास होणे गरजेचं आहे. आम्ही त्यांच्याकडे मागणी केल्यानंतर त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की येणाऱ्या निवडणुकी झाल्यानंतर आम्ही त्याचा सर्वे करून आम्ही बायपास आणि तुमचे रस्ते आणि तुमचा पाण्याचा प्रश्न नक्की सोडवू, असं त्यांनी आम्हाला अभिवचन दिल्यामुळं आम्ही जुन्या कार्यकर्त्यांच्यावर चर्चा करून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटामध्ये आम्ही प्रवेश केला.
गेली पंचवीस वर्ष तुम्ही त्यांच्याबरोबर एकनिष्ठ राहता असं आता सांगितलं. तासगावचा विकास पस्तीस वर्षात काय केला हा प्रश्न आता काका गटाने उपस्थित केला होता. त्याबरोबर M S M I D सीसाठी मुख्यमंत्र्यांनी आणि मंत्री उदय उदय सामंत यांनी आम्हीच मदत केली असं सांगितलं होतं, पण त्याचं श्रेय रोहित पाटील यांनी त्यांच्या गटाने घेतलं होतं, असाही मध्ये प्रश्न उपस्थित झाला. काय सांगाल त्याबद्दल?
एम I D सीचा मुद्दा आर आर आबा असताना एम I D C मंजूर कर म्हणजे करण्याचा किंवा एम I D सीचा विषय निघाला. त्यावेळेला काही त्या भागातून काही शेतकऱ्यांचं म्हणणं असेल की तुम्ही आम्हाला आता पाणी देताय तर तुम्ही आमच्या जमिनी काढून घेणार का? त्यामुळं आर आर आबांच्याकडे काही लोकांनी तक्रार केल्यानंतर मला वाटते स्वर्गीय गणपतराव पवार म्हणून पत्रकार होते, पुढारीला त्यांनी एक बातमी लावली होती. त्या बातमीचा परिणाम झाल्यानंतर लोक आबांना भेटायला आले तर आबांनी ते एम I D सीचं काम थांबवण्याचा त्यांनी निर्णय घेतला. आणि त्यांनी हेही आम्ही खाजगीत आम्ही ज्यावेळेला बोललो आबांना, आबा आपण एम I D C करायला पाहिजे, त्यावेळेला आबांचं म्हणणं असं होतं की आपण तासगाव तालुक्याला आपण पहिल्यांदा पाणी देतोय आणि पाणी देण्याचं आपण आश्वासन दिलंय, एम I D सीचं आश्वासन मी काही दिलेलंच नव्हतं, त्यामुळे तो एम I D सीचा विषय तिथं मागे राहिला. त्यानंतरच्या काळात आत्ता जी एम I D C मंजूर झाल्या, आता सरळ सरळ आहे, जो, जो वाढप्या जो असतो, ज्याच्या घरात लग्न आहे, ज्याचा वाढप्या आहे त्यालाच ते वाढणार. त्यामुळे आज भाजपचं सरकार आहे, M I D C Uday Samant साहेबांनी मंजूर केली असेल तर ती संजय काकांच्या माध्यमातून असेल आणि विशेष ह्या तालुक्याचे आमदार आहेत त्यांचीही मागणी असू शकते, म्हणजे त्यांनी मागणी करणं हे काही चुकीचं नाही, पण ह्या सरकारनेच एम I D C मंजूर केली. पण ह्या एम I D सीचा एवढा कांगावा करण्यापेक्षा ही एम I D C किती एकराची आहे, त्यामधनं किती बेरोजगारांचा प्रश्न मिटणार आहे, त्यामध्ये किती उद्योग येणार आहेत, आपल्या तालुक्यात किती लोकांना ती जमीन उद्योगासाठी मिळणार आहे, बाहेरचे उद्योग तेवढ्या तेवढ्या जमिनीत पुरेसे येणार आहेत का, हे काहीतरी गाजर दाखवण्याचा प्रकार आहे. एम I D C G अजून व्हायची त्याला दहा वर्ष, आज निवडणुकीमध्ये मुद्दा असायला पाहिजे विकासाचा, पाण्याचा प्रश्न आहे, सुशिक सुशिक्षित बेरोजगारीचा प्रश्न आहे, द्राक्ष बागायतदारांच्या बऱ्याच अडचणी आहेत, द्राक्ष बागायतदारांची पैशांची फसवणूक होते आहे, हे कुठेतरी जाऊन द्राक्ष बागेत फोटो काढून पाठवले तर प्रशासन जागं होतं आणि लोकांचे प्रश्न सुटतात. या याच्यामध्ये कांगाव करण्यात काही अर्थ नाही. आपण असल्या फसव्या आश्वासनाला बळी पडू नका. याला ठोस निर्णय घेणारा अजितदादासारखा नेता पाहिजे. अजित आर आर आबांच्या मागं या तालुक्याचा किंवा या जिल्ह्याचा विकास अजितदादांनी करण्याचं स्वप्न दाखवले ते पूर्ण करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
काका, दुसरं असं आहे की ग्रेप कोर्समध्ये जे तुम्ही आता म्हणला होता आम्ही, त्यात काय भानगडी झाल्या आणि रोहित पाटलांचं असं म्हणणं आहे की आम्ही एम I D C मंजूर केली किंवा काय, त्याला दहा वर्ष वीस वर्ष लागतील एम I D C उभा करायला, पण सूतगिरणी त्यांची हक्काची बंद पडल्या, त्याच्यातले कामगार आता भांगलायला चालले आहेत, त्याच्याविषयी काय?
तुम्ही चांगला प्रश्न विचारला. ग्रेप ग्रोअर सोसायटी जशा शिवशक्ती सारख्या नऊ सोसायटी आहेत, त्यामध्ये एक म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, एक द्राक्ष पेटी सुद्धा कधी संस्थेच्या मार्फत एक्सपोर्ट झाली नाही, तो विषय वेगळा. वायनरीचा विषय जर तुम्हाला आज खरं जर सांगायचं झालं तर ह्या वायनरी आमच्या तालुक्यात व्हायचं कारण हे संजय काका. त्याचं कारण असं होतं, ज्या वेळेला सुशील कुमार शिंदेचं सरकार होतं त्यावेळेला आर आर आबा उपमुख्यमंत्री होते आणि संजय काका हे वायनरीसाठी प्रयत्न करत होते. आणि सुशील कुमार शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना आर आर आबांना विनंती केली की बाबा संजय काकांची वायनरीसाठी मागणी आहे, तर तुम्ही काय करता, तुम्हा तुम्ही मला वायनरी द्यायची असेल तर मला नवीन चांगला उद्योग आहे आणि ते उद्योग आपण करायला हरकत नाही, काकांना एक वायनरी देणार आहे. तर त्यावेळेला मला वाटतं आर आर आबांनी असं सांगितलं की एक वायनरी तुम्ही त्यांना त्याला देणार असाल तर आमच्या कार्यकर्त्यांची पण मागणी आहे, तुम्ही त्यांना एक मंजूर करा. त्यातनं आम्हाला वायनरी दिली. दोन हजार चारला मी वायनरी स्वतः उभा केली, त्यामध्ये खूप खस्ता काढल्या, भरपूर आर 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 आबांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ कारभार करून आम्ही सगळे नियम पाळून वायनरी उभा केली. दोन हजार आबांचं निधन झालं तर दोन हजार सोळाला माझ्यावर अविश्वास दाखवण्याचा प्रयत्न काही संचालकांनी चालू केला.
हा.
दोन हजार सतरा अठराला कुठ आम्ही दुष्काळी होता, वायनरी वाईन शिल्लक होती, आम्हाला कुठलीही त्यांच्याकडनं मदत न करता उलट आरोप करणे, आपण काहीतरी आर आर आबांच्या माध्यमातून माझ्यावर उपकार केलाय अशा अशा आविर्भावात सुरेशभाऊंच्या चर्चा बाहेरनं कानावर यायला लागल्यानंतर मी ॲज it is राजीनामा दिला आणि मी तिकडे फिरकलो नाही. त्यानंतर मी आज तक तिकडे बघितलं नाही, पण आज मला तिथले काही सभासद आहेत, काही तिथले कामगार आहेत, त्यांच्याकडनं मला ऐकायला मिळतंय की तिथं मोठा भ्रष्टाचार झाला आहे, चुकीच्या पद्धतीनं नियमबाह्य कारभार झाला आहे आणि त्याच्या चौकशीची मी मागणी केलेली आहे. म्हणजे अजितदादांना मी जे काही पाच सहा प्रश्न दिलेत त्यामध्ये हा पण मुद्दा की तिची चौकशी झाली पाहिजे आणि योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि ती संस्था टिकली पाहिजे, चालली पाहिजे.
दुसरा असा आहे की प्रश्न त्यांनी सांगतात एम I D सीचा प्रश्न आम्ही मंजूर केली किंवा काय, मग घरच्या हातातली त्यांची सूतगिरणी बंद पडल्या की ते बांगल्याला चालले आज कामगार.
सूतगिरणीचा मी पण एक एक वेळी संचालक होतो, सूतगिरणीचा होतो, खरेदी विक्री संघाचा होतो, किसान नागरी पतसंस्थेचा होतो.
हा.
ह्या सगळ्या संस्था चालाव्यात अशी आमची भावना होती. आबांच्या निधनानंतर ह्या संस्थेतून सगळ्या आमच्यासारख्या लोकांना बाजूला काढलं गेलं आणि त्या संस्थेवर त्यांचं स्वतःचं म्हणजे पडद्यामागचे जे आमदार आहेत त्यांनी स्वतःचं प्राबल्य केलं. सूतगिरणी अगदी बाहेरचे लोक आणून चालवण्याचा प्रयत्न केला. त्या कामगारांचे एका दिवाळीला पगार झाले नव्हते. जुन्या संबंधांचे कर्मचारी आम्हाला भेटले, आम्ही त्यावेळेला मध्यस्थी केली आणि सूतगिरणी चालवण्यासाठी यांना विनंती केली, पण त्या सूतगिरणी चालवण्याला ती कॅपेबल लोक नव्हती. सूतगिरणीचा आता म्हणजे मोठं कुलूप लागलंय आणि अशा जर संस्था बंद पडत गेलो तर तालुक्याचा विकास कसा होणार? ते सूतगिरणी चालू करण्यासाठी सुद्धा भविष्यात आम्ही अजितदादांच्या मागणी करणार.
बरं, झालं झालं का तुझं प्रश्न संपले का रे? आणि एक, तुम्ही आर आर पाटलांच्या सोबत पहिल्यापासून आहे राजकारणामध्ये. तासगाव कारखाना कर्जमुक्त झाल्याचा त्यावेळेला मी तिथं बातमीला गेलो होतो तासगाव कारखान्यावर दिनकर आबा असताना. तासगाव कारखाना कर्जाच्या खाईत लोटून ती बंद पाडायचं पाप कुणाचं आहे नेमकं, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
कसं आहे, तासगाव कारखान्याचा मी कधी संचालक नव्हतो, तासगाव कारखान्याचा मी सभासद आहे. तासगाव कारखान्याची सभासद गोळा करण्यासाठी आम्ही दोन्ही वेळेला प्रयत्न केले. आता त्यामध्ये स्वर्गीय दिनकर आबा असतील, आर आर आबा असतील, पतंगराव कदम साहेब असतील, यांनीच कायम तिथं नेतृत्व केलं. त्यांच्या काळात काही ॲडजस्टमेंट झाल्या राजकारणातल्या, त्यातनं काय झालं असेल, पण माझं त्या तासगाव कारखान्याचा अभ्यास नाही आणि मी त्यावर काय बोलणार नाही, मला त्यातला विषय माहिती वैयक्तिक.
वैयक्तिक वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं?
हा.